तर धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपदावरून त्यांचा पत्ता कट झालेला आहे. यासोबतच दादा भुसे यांनाही पालकमंत्री मिळालं नाही आणि भरत गोगावले यांचा सुद्धा पत्ता कट झाला. यामुळे राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चा सुरू झालेल्या आहेत. पालकमंत्रीपदाच्या यादीमधून मंत्री धनंजय मुंडे, भरत गोगावले आणि दादा भुसे यांचा पत्ता कट झाला. संतोष देशमुख प्रकरणामुळे मुंडेंचा पत्ता कट झाला, पण अजितदादा आणि धनंजय मुंडे एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे भरत गोगावले आणि दादा भुसेंचा पत्ता कट झाल्यामुळे शिंदे गटात सुद्धा नाराजीचं वातावरण आहे. मुंडे, गोगावले आणि भुसेंना पालकमंत्रीपदाने हुलकावणी दिल्यानंतर नेमकी काय स्थिती आहे पाहूयात.
मंत्रिमंडळ विस्ताराच्या चौतीस दिवसांनंतर राज्य सरकारला पालकमंत्रीपदाच्या वाटपाचा मुहूर्त मिळाला. शनिवारी रात्री महायुती सरकारने पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली. मात्र या यादीतून धनंजय मुंडे, दादा भुसे या मंत्र्यांचा पत्ता कट झाला. तर रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी जोरदार फिल्डिंग लावणाऱ्या मंत्री भरत गोगावलेंचीही निराशा झाली आहे. धनंजय मुंडेंचा पालकमंत्रीपदावरून पत्ता कट होण्याचं कारण स्पष्टच आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरण धनंजय मुंडेंना चांगलंच भोवलंय. धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून सर्वपक्षीय नेत्यांनी चांगला जोर लावला होता. भाजप आमदार सुरेश धस यांनी अजित पवारांची भेट घेऊन पालकमंत्रीपद स्वतःकडेच घेण्याची मागणी केली होती. धनंजय मुंडेंविरोधात नाराजीची लाट पाहून अजितदादांनी देखील बीडचं पालकमंत्रीपद आपल्याकडेच ठेवण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान धनंजय मुंडेंनीही पालकमंत्रीपद नकोच अशी भूमिका असल्याचं म्हटलंय.
एकंदर सद्य स्थिती बीडची पाहता मी स्वतःच आदरणीय दादांना आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली होती की बीडच्या पालकमंत्रीपदी आपण दादांना या ठिकाणी जिम्मेदारी द्यावी आणि दादांनाही विनंती केली होती की आपण बीडच्या पालकमंत्री म्हणून जबाबदारी घ्यावी. म्हणजे एकूणच पुणे जिल्ह्याचा तसा विकास झालाय तसा बीडचाही या ठिकाणी दादांकडे जबाबदारी असल्यामुळे, उपमुख्यमंत्री असल्यामुळे अधिकचा होईल ही एक भावना आणि सध्याची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी घेतली नाही पाहिजे, ती दादांकडे.
बीडचं पालकमंत्रीपद तुर्तास अजित पवारांकडे गेलंय. मात्र अजितदादा आणि धनंजय मुंडेंचा सलोखा पाहता चेहरा दादांचा आणि कारभार मुंडेंचा अशी परिस्थिती होणार नाही याची काळजी घेण्याचा सल्ला विरोधकांनी दिलाय.
नाही, दादा जर बीडचं पालकमंत्रीपद घेत असतील, जे त्यांना मिळालेलं आहे, चांगली गोष्ट आहे. पण ज्या पद्धतीने पुण्यावर त्यांचं लक्ष असतं त्याच पद्धतीने बीडवर सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. असं होऊ नये की दादा फक्त चेहरा आहेत पण काम दुसरंच कोणतरी करतंय. त्यामुळे दादांची जी धडाडी आहे, प्रशासनावरचा जो वचक आहे आणि पुण्यावर ज्या प-, लक्ष देऊन ते काम करतात तसंच काम बीडला सुद्धा करण्याची जरूरत आहे. आणि महिन्यातून एकदा जाण्यापेक्षा ते मोठे नेते, ते नक्कीच त्याबद्दलचा योग्य निर्णय घेतील, पण तिथं आठवड्यामध्ये एकदा तरी जाण्याची जरूरत आहे.
बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे नको असा सूर महायुतीच्याच नेत्यांचा होता. अखेर ती मागणी मान्य झालेली आहे.
पण धनंजय मुंडे यांच्याऐवजी अजित पवार आल्याने छापा की काटा हे एकाच नाण्याच्या बाजू की खरंच फरक पडणार हे महत्त्वाचं आहे. कारण अजित पवारांनी ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचं समर्थन केलंय यामुळे तिथल्या व्यवस्था नेमक्या किती फरक पडणार आहे आणि त्यात नेमकं पुढच्या कालावधीमध्ये काय होणार आहे हे महत्त्वाचं आहे.
दुसरीकडे शिंदे गटात दादा भुसेंचं पालकमंत्रीपद हुकल्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. तर रायगडच्या पालकमंत्रीपदावरूनही महायुतीत नाराजी पसरली आहे. मंत्री भरत गोगावले यांनीही वरिष्ठांचा निर्णय पटलेला नाही अशी खंत व्यक्त केली आहे. यावर तटकरे बाप लेकींनी गोगावलेंची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
ठीक आहे, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं, त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे.
भरत शेठ माझे सहकारी मंत्री आहेत, त्याच्यामुळे जिल्ह्यामध्ये काम करत असताना जरीही पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी मला जबाबदारी दिलेली असेल तरी निश्चितपणाने भरत शेठ हे गेल्या अनेक वर्षांचा त्यांचा जिल्ह्यामध्ये काम करण्याचा अनुभव आहे. आता तर ते मंत्री म्हणून सुद्धा काम करत आहेत. त्यामुळे एक व्यवस्थित पद्धतीनं समतोल राखून आम्ही एकमेकांना सहकार्य करून आमचा जिल्हा कसं पुढे नेता येईल यासाठीच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत.
दरम्यान रायगडचं पालकमंत्रीपद आदिती तटकरेंना मिळाल्यामुळे भरत गोगावलेंचे कार्यकर्ते आक्रमक झाले. गोगावले समर्थकांनी महाडजवळ रास्ता रोको आंदोलनही केलं, तर काही पदाधिकाऱ्यांनी राजीनामेही दिले. भरत गोगावलेंनी आपल्या कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलंय. तर शिंदे गटाच्या नेत्यांनीही दादा भुसे आणि भरत गोगावलेंवर अन्याय झाल्याची भावना व्यक्त केली आहे.
निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावलेंना या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे. त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत, गोगावले तीन वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा तो आमचा चेहरा आहे, तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद, पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे.
धनंजय मुंडे, दादा भुसे, भरत गोगावले या तीन मंत्र्यांना पालकमंत्रीपदाच्या यादीतून डच्चू मिळालाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचं नाव आल्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन झाली होती. त्यामुळे धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद न देणंच पक्षाला योग्य वाटलं. मात्र रायगडच्या बाबतीत अजितदादांनी कुठलीही तडजोड केलेली नाही. दुसरीकडे मंत्री दादा भुसेंना पालकमंत्रीपद कसं हुकलं याचं कोडं कुणालाही उलगडलेलं नाही. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.